हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज थर्टी टू साईजचा boat neck blouse cutting करणार आहे. त्यासाठी सर्व मेजरमेंट घेऊन ठेवले आहेत, पण फ्रंटच्या हुकचा करणार आहे, बॅक हुकचा हुक लुक पट्टीचा नाही करणार. त्यासाठी नेकची बाजू पाठीमागची ती बंद बाजूने टाकली आहे, त्याच्यामुळे बॅकचे हुक होणार नाहीत. आणि फ्रंटची बाजू मी ओपन साईडने टाकली आहे, इकडनं आपल्याला बॅकची हुक करायचे आहेत म्हणून मी आज पानगळा शिवणार आहे, त्याच्यामुळे मी पुढची कटिंग तुम्हाला दाखवते परत नंतर. हे स्लीव्ज बारा साईजचे घेतले आहे, स्लीव्ज पूर्ण उंचीचे पाहिजे म्हणून. प्रिन्स कट ब्लाऊज आहे, बोट नेकसाठी प्रिन्स कट छान प्रकारे बसतो अंगावरती. थर्टी सु थर्टी टू साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा परत. अशा प्रकारे मी ब पानगळ्याचा फ्रंटचा आकार दिला आहे. पूर्ण फ्रंटचे हुक लुक पट्टी करायचे आहे म्हणून मी पानगळ्याचा आकार दिला आहे. तुम्ही मागच्या हुक लुक पट्टीचा सुद्धा ब्लाऊज शिवू शकता, पण मला फ्रंटचेच हुक आवडतात म्हणून मी फ्रंटच्याच बाजूचा हुक लुक पट्टीचा ब्लाऊज शिवणार आहे.
बॅकला
डबल नेक असतो, त्याच्यामुळे मी वरचा गळा तीन इंचाचा घेऊन मध्ये दोन इंचाचा गॅप ठेवून परत खालचा गळा त्याचे मेजरमेंट घेऊन नंतर आपल्याला हव्या त्या शेपने गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता. मी ह्या प्रकारे आकार दिला आहे. हा पण खूप सुंदर गळा गळा वाटतो. त्यांच्या साईडने स्लीव्ज कटिंग करणार आहे व इकडल्या फॅब्रिकमध्ये बाकीची कटिंग करणार आहे.
पुराना रेडियो इस्तेमाल नहीं करता और डैड कहते हैं मैं इस पुराने बेकार रेडियो को सुनूं। बताओ ये कोई बात हुई? जब मैंने कहा नया रेडियो खरीद लीजिए तो पता है डैड ने क्या कहा? पुराना है ना। अगर रेडियो चल रहा है और उससे आवाज आ रही है दो मिनट काफी है। हाँ, तुम ही बताओ मैं डैड को कैसे समझाऊं कि उन्हें अपनी सोच बदलनी चाहिए। हाँ, ये सारी बातें बोलने की क्या आगे कैसी होने वाली है?
अशा प अशा प्रकारे मी अस्तर कटिंग मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करीत आहे. पण इथं थोडंसं मेन फॅब्रिक कमी असल्यामुळे मला इथे मेन फॅब्रिकचा थोडा जॉईंट द्यावा लागणार आहे, तो फिटिंगमध्ये जाईन, त्याचे काही एवढे विशेष नाही आहे. म्हणून हे जे मेन भाग आहेत ते मी पूर्ण कापडावरती हातरून घेतले. इथं एक इंचाचं कापड कमी पडत आहे म्हणून स्लीव्ज उंची जास्त असल्यामुळे मला फॅब्रिक कमी पडते.
क्या नोबिता घर पर है? कैसी हो? आंटी नोबिता कहाँ है? ये तो तुम ही लोगों से से खुद ही पूछना पड़ेगा शिजुका। क्या कहा? सुनो नोबिता, सुनो नोबिता। शिजुका, तुम यहाँ पर? कुछ काम था? मैं तुम्हारी ये नोटबुक तुम्हें वापस देने आई थी। अरे तुम इसे कल ही दे सकती थी। ये लो, नोटबुक देने के लिए शुक्रिया। जानती हो तुम्हारी आंसर शीट इसके अंदर ही थी नोबिता। हम्म? ठीक है ठीक है, तुम्हारा बहुत बहुत शुक्रिया। ठीक है, तो मैं चलती हूँ। देखा आपने, नहीं गया। अब जल्दी से इसे मॉम को दिखा दो।
अशा प्रकारे मी ब्लाऊजची कटिंग करून घेतली आहे. इथं मला प्रिन्स कटला जॉईंट द्यावा लागणार आहे एक एक इंचाचे दोन्ही पार्टला.
माझ्या बोट नेकचे कटिंग कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हे स्लीव्ज, ही बॅकची बाजू, ही फ्रंटची बाजू.
माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मैं अभी भी नाराज हूँ। मैं तभी मानूंगा जब मॉम मेरी शर्तें मानेगी। बोलिए मॉम, आप मेरी शर्तें मानने के लिए तैयार हैं? मुझे माफ कर दो, मैंने तुम पर।